Shri Guru construction builders and developers, गुणवत्ता हीच आमची प्राथमिकता. Shri Guru construction engineers and builders कंपनीसह सिंधुदुर्गात तुमचं स्वप्नातील घर बनवा. सिंधुदुर्ग आणि गोव्यातील बांधकाम क्षेत्राचा 23 वर्ष प्रगल्भ अनुभव असलेली labour work, machinery, centering, plastering, tiling, plumbing work करणारी पहिली एकमेव कंपनी. अनुभवी सिव्हिल इंजिनियर आणि कॉन्ट्रॅक्टर शोधण्याचं एकमेव योग्य ठिकाण. घर, बंगलो आणि अपार्टमेंटपर्यंत आधुनिक आणि उच्च दर्जाचं बांधकाम तज्ज्ञ म्हणून गेली 23 वर्ष काम करणारी कंपनी. स्वप्नातील घर आणि रिनोव्हेशन प्रोजेक्टच्या सल्लामसलतीसाठी आजच संपर्क करा. श्री गुरु कन्स्ट्रक्शन, इंजिनियर दिलीप अनंत रावले, मोबाईल 83799 84999. आमची वैशिष्ट्य: गुणवत्ता हीच आमची प्राथमिकता. सिंधुदुर्गात पहिल्यांदा स्विमिंग पूल सर्व्हिस उपलब्ध. प्रत्येक प्रकल्पासोबत तज्ज्ञ सिव्हिल इंजिनियर. गुणवत्तेशी तडजोड न करता सर्वोत्तम काम. संपूर्ण पारदर्शकता, एका छताखाली सर्व सेवा, बिल्डिंग मटेरियल उपलब्ध. रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघाचे महायुतीचे उमेदवार नारायण राणे तसेच आघाडीचे उमेदवार विनायक राऊत यांच्या प्रचारासाठी देशातील तसंच राज्यातील महनीय व्यक्तींचे दौरे पुढीलप्रमाणे आहेत. 3 मे रोजी केंद्रीय मंत्री अमित शहा हे रत्नागिरी दौऱ्यावर येणार असून रत्नागिरी शहरात त्यांची जाहीर सभा होणार आहे. तसंच 3 मे रोजी उबाठा गटाचे प्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे सिंधुदुर्ग जिल्ह्यातील कणकवली शहरात येणार असून इथं त्यांची जाहीर सभा आयोजित करण्यात आली आहे. 4 मे रोजी मनसे पक्षप्रमुख राज ठाकरे हे सिंधुदुर्ग जिल्ह्यातील कणकवलीमध्ये जाहीर सभा घेणार आहेत. 4 मे रोजी उबाठा शिवसेना युवा सेना प्रमुख आदित्य ठाकरे सिंधुदुर्ग जिल्ह्यातील कुडाळमध्ये त्यांच्या जाहीर सभेचं आयोजन करण्यात आलं आहे. तर 5 मे रोजी केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांची प्रचाराची शेवटची जाहीर सभा सावंतवाडी इथं होणार आहे.